नमस्कार. आज स्पेशली बऱ्याच लोकांच्या आग्रहास्तव खूप अतिमहत्त्वाचा व्हिडिओ आणि तो म्हणजे ग्रामपंचायत, ग्रामसेवक, सरपंच या बाबतीतला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. बरेचसे प्रश्न निर्माण झाले होते ग्रामपंचायतीच्या निधीबाबत, होणाऱ्या भ्रष्टाचाराबाबत. त्यावेळेला माझे वेळोवेळी बरेचसे व्हिडिओज मी याबाबत केलेले आहेत. लोकांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ बनवत आहे. माहिती अधिकारामुळे काय होऊ शकतं? ऐंशी टक्के भारतातली जनता ही ग्रामीण जनता आणि ग्रामीण जनतेचा विकास म्हणजेच ग्रामपंचायत. आणि याच ग्रामपंचायतीमध्ये कुंपणानेच शेत खाल्ले अशा पद्धतीच्या घटना सर्रास नव्याण्णव टक्के ग्रामपंचायतीमध्ये होत असतात. भ्रष्टाचाराची पायामुळे खोलवर रुजलेली आहेत आणि तो भ्रष्टाचार कसा उघडकीस आणायचा यासाठीचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि हा हा व्हिडिओ मॅक्झिमम शेअर करा मित्रांनो, आणि नवीन असतील त्यांनी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. भ्रष्टाचार नाहीसा करण्यासाठी काय पावलं उचलायची, कशा पद्धतीनं माहिती अधिकाराचा अर्ज करायचा. व माहिती अधिकार म्हणजे एक ब्रह्मास्त्र आहे आणि ते ब्रह्मास्त्र कसं वापरायचं याची मी माहिती तुम्हाला आज देणार आहे, आणि ते पण उदाहरणासहित. नुकताच जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा या गावी विजय सातव या ग्रामसेवकानं जवळजवळ लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि भ्रष्टाचार कसा केला त्याबाबतही मी स्पष्टपणे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा नवीन असेल, आणि व्हिडिओ सेव्ह करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटही करा की व्हिडिओ कसा वाटला. घटना जळगाव जिल्ह्यातील या गावामध्ये विजय सातव हा ग्रामसेवक कार्यरत होता. तेवीस चोवीसची घटना आहे. त्या ग्रामसेवकानं पंधरावा वित्त आयोग जो मेन सोर्स आहे ग्रामपंचायतीला जो निधी येतो तो पंधरावा वित्त आयोग, त्या आयोगामार्फत येणारा निधी हा विविध घटकावरती खर्च करायचा असतो. ग्रामसेवकाने सरपंचाला हाताशी धरून कोणतंही काम केलं नाही तरीसुद्धा त्याची बिलं काढली गेली. मेरी पंचायत ॲपमध्ये कुठल्याही बिलाचा फोटो अपलोड केला नाही, चेकचा नंबर अपलोड केला नाही, कामाचे फोटो अपलोड केले नाहीत. त्याच सालामध्ये त्याच ग्रामपंचायतीमध्ये पी डब्ल्यू डीने खर्च केला होता.
आणि पी डब्ल्यू डीने कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं त्याच्यावरती जवळजवळ पंधरा लाख रुपये खर्च केला होता. त्याचबरोबर गटर दुरुस्ती, त्याच्यावरती ढाकण, बंदिस्त गटर, त्याचबरोबर बरेचसे खर्च ह्या महाशय सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मिळून कोणतंही अंदाजपत्रक सादर न करता त्यांनी चेक काढले होते. त्याच गावात रस्ता झाला होता आणि रस्त्या हा पी डब्ल्यू डीने केला होता. पी डब्ल्यू डीला पैसे पी डब्ल्यू डीने दिले होते, परंतु त्याचा गैरफायदा घेत ह्या व्यक्तीने नुसता रस्ताच नाही तर गावातल्या विहिरीची दुरुस्ती, डागडुजी, एल ई डी लाईट, गावतळी याच्यावरती खर्च केला होता. इतर शासकीय खर्च असं करून लाखो रुपये याची बिलं त्यांनी पास करून खोटी कागदपत्रसुद्धा नाही केली आणि चेक काढले होते. त्याच गावातील नवयुवक प्रदीप कोथळकर यांनी माहिती अधिकाराचा अर्ज केला आणि त्याच्यामध्ये विचारणा केली की पंधराव्या वित्त आयोगामध्ये किती रुपये खर्च झाले आणि त्याच्या लक्षात आलं सरपंच ग्रामसेवक यांच्या, त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. प्रदीप तिथंच थांबला नाही, त्याने ज्या पी डब्ल्यू डीनं तो रस्ता बांधला होता त्याच्याकडून माहिती घेतली. रस्ता पी डब्ल्यू डीचा आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि ग्रामपंचायतीने त्याच्यावरती खर्च केलेला आहे आणि बिलं काढलेले आहेत, हा पैशाचा आर्थिक अपहार केलेला आहे हे जेव्हा त्याच्या लक्षात आलं त्यांना सरळ पंचायत समिती गाठली. पंचायत समितीला तक्रार अर्ज केला. त्याला ग्रामसेवक माहिती अधिकाराखाली माहिती मागूनही देत नव्हता. पंचायत समितीमध्ये अपील केलं, अपिलामध्ये निर्णय दिला की त्यांना माहिती देण्यात यावी, परंतु ग्रामसेवकानं कोणतीही माहिती दिली नाही. ज्या वेळेला प्रदीपने ही माहिती बी डी ओ यांच्याकडं स्पष्टपणे सांगितली त्यावेळेला बी डी ओने पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना पाचारण केलं आणि त्यांच्याकडून अहवाल मागून घेतला आणि त्यांनी अहवाल दिला की हा रस्ता आम्ही बनवला आहे, त्याची एम बी, त्याच्या अदा केलेल्या रकमा, त्याचं इन्स्पेक्शन रिपोर्ट सगळं काही दिलं. बी डी ओने त्यांना तिथं जाऊन इन्स्पेक्शन करा तुमच्या रस्त्याचं, ते सुद्धा केलं. पी डब्ल्यू डीचे अधिकारी गावात आले, त्यांनी इन्स्पेक्शनही केलं आणि शिक्कामोर्तब केला की हा पी डब्ल्यू डीने रस्ता बांधला आहे. आता मग पी डब्ल्यू डीने हा रस्ता बांधला तर डबल बिल ग्रामपंचायतीने टाकायची गरजच नव्हती, परंतु सरपंच ग्रामसेवक यांची मिलीभगत आणि त्याच्या अगोदरही एक ग्रामसेवक होता विजय सातवच्या आधी, त्यांनीसुद्धा अशाच प्रकारचा गलथान कारभार केला होता आणि त्यांनीसुद्धा लाखो रुपयाची बिलं त्यावरती सुद्धा त्यांनी खर्च केली होती.
सदरच्या पहिल्या ग्रामसेवकाला त्याच्यावरतीही फौजदारीची आणि निलंबनाची टांगती तलवार आहे. अजून त्याच्यावरती का कारवाई झाली नाही ही सुद्धा गुलदस्त्यात माहिती आहे. आज निशा जाधव गटविकास अधिकारी मुक्ताईनगर यांनी विजय सातव यांना निलंबित केलं आहे. सदरच्या प्रदीपने त्यांना तक्रार अर्ज दाखल केलेला आहे की शासकीय निर्णयानुसार, शासकीय परिपत्रकानुसार सदर सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांवरतीही फौजदारी केस दाखल करावी आणि त्यांनी लुटलेले पैसे शासकीय खात्यामध्ये त्यांच्याकडून जमा करून घ्यावी, त्यांना कायमचं निलंबित करावं. त्याच्या अगोदरचे ग्रामसेवक अजूनही त्यांच्यावरती कारवाई झाली नाही, त्यांनीसुद्धा अशाच प्रकारचा सेम अपहार केलेला आहे आणि शासनाचा स्पष्ट आदेश आहे की यांच्यावरती फौजदारी केस दाखल करावी. परंतु अजूनही त्या ग्रामसेवकावरती, दोन्ही ग्रामसेवक आणि सरपंच याच्यावरती फौजदारी केस दाखल झालेली नाही आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पंधरावा वित्त आयोग या माध्यमातून पैसे येत असतात शासनाचे आणि ते ग्रामपंचायतीने खर्च करायचे असतात ठराव घेऊन विविध विकास कामांवरती. परंतु हे बऱ्याचशा अंशी तुम्ही मिटिंगला जात असता त्यावेळेला खाली सह्या घेतात आणि वरती मायना कोरा ठेवतात. तुम्हाला एक विनंती आहे, हा एक फ्रॉडचा पहिला भाग आहे. तुम्ही कुठल्याही मिटिंगला गेला तरीसुद्धा त्या मिटिंगवरती प्रोसिडिंगवरती सह्या करू नका, वरती विषय असल्याशिवाय. आणि विषय संपल्यावरती मध्ये जागा असते त्याच्यावरती डॅश मारा आणि काही विषय वरती घेतले ते वाचा आणि मगच सह्या करा. इथून सुरुवात होती करप्शनची. यासाठी तुम्ही बैठकीला ग्रामपंचायतीच्या हजर राहत जा, प्रत्येक मिटिंगचं प्रोसिडिंग वाचत चला, कुठे खर्च करतायत ते पहा, त्याच्यानंतर खर्च केलाय का नाही हे जाणून घ्या, त्या ठिकाणी जावा, खर्च त्याच विभागावरती त्याच ठिकाणी केलेला आहे का ते सुद्धा पहा. मेरी पंचायत ॲपमध्ये त्याचे फोटो आहेत का? आता खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेले आहे. तुम्ही घर बसल्या मेरी पंचायत ॲप डाउनलोड करून तुमचं जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, तुमच्या गावचं नाव टाकू शकता. तुम्हाला प्रत्येक पंधरा दिवसाचे रिपोर्ट येतील, जमा खर्च येतो, पूर्ण अहवाल येतो, हे तुम्ही चेक करत राहा. माहिती अधिकाराखाली माहिती घ्या, माहिती अधिकाराखाली अर्ज घ्या की किती रकमा ह्या चालू वर्षामध्ये आल्या, किती रकमा खर्च झाल्या, कोणकोणत्या विकास कामावरती खर्च झाला, ह्या माहिती अधिकाराचा अर्ज तुम्ही करत राहा. माहिती अधिकाराचा अर्ज हा त्या विभागातील ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवकाला द्या, त्याची पोच घ्या आणि माहिती आल्यावरती तुम्ही ती माहिती तपासून पहा खर्च कुठल्या गोष्टीवरती झाला आहे आणि त्या कामाच्या ठिकाणी जावा, त्या क्वालिटीचं काम आहे का. पाईपलाईन, नळ दुरुस्ती, बऱ्याचशा ठिकाणी टीसीएलचं औषध पाणीला पाणी स्वच्छतेसाठी वापरतात, परंतु फक्त बिलं जोडली जातात आणि नव्याण्णव टक्के तिथे टी सी एलच्या औषधाचा उपयोग होत नाही. तर असे विविधसे भ्रष्टाचाराचे प्रकार आहेत. जसं ह्या गावामध्ये झालं, एल ई डी लाईटसाठी त्यांनी हजारो रुपये खर्च केले, परंतु एल ई डी लाईटही लावल्या नाहीत. तुम्ही तपासा खर्च झाला आहे आणि तिथं खर्च झाल्यावरती नक्की त्यासाठीच खर्च झाला आहे का, हा माहिती अधिकाराने माहिती मागवा आणि तपासा. अशा प्रकारचे करप्शन ग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ नव्याण्णव टक्के चालू आहेत, सरपंच ग्रामसेवक याच्या मिलीभगतीतून. त्यामुळे तुम्ही याच्यावरती कारवाई करा आणि भारत देश भ्रष्टाचारमुक्त करा. आणि हो, माहिती अधिकारचा अर्ज प्रत्येकाने माहिती अधिकारचा अर्ज प्रत्येक गावामध्ये तुम्ही द्या. तुम्ही जर उभं राहिला ना तर ग्रामपंचायतीमधील भ्रष्टाचार संपुष्टात येईल. किमान पाच तरी माहिती अधिकाराचे अर्ज महिन्यामध्ये त्या जर ग्रामपंचायतीला गेले तर त्यांना भ्रष्टाचार करण्यास वाव मिळणार नाही. सो हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि त्याचबरोबर शेअर करा असे विविध व्हिडिओ. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होतोय का, तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव हे सुद्धा कमेंट करा. कुठून तुम्ही बो-, हा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा कमेंट करा. Thank you very much. Me doctor Vijay Dighe, लेखक, माहिती अधिकार पुस्तक, त्याचबरोबर राष्ट्रीय अध्यक्ष माहिती अधिकार क्लब. जय हिंद.